मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तयारी ही जोरदार सुरू आहे आणि या ऐतिहासिक क्षणाची वाट अख्खा देश पाहतोय. त्यानिमित्त सध्या आपण राम मंदिराच्या बद्दल काही खास गोष्टी रोज जाणून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका गोष्टीबद्दल जी प्रभू श्रीरामांच्या गर्भगृहाच्या 2000 फूट खोल जमिनीमध्ये ठेवण्यात आली आहे, ज्याला Time Capsule असं म्हटलं जातं. मात्र आता ही Time Capsule म्हणजे नक्की काय आहे आणि ती राम मंदिराच्या खोलवर ठेवण्याचं नक्की काय कारण आहे याबद्दलच जाणून घेऊयात. तर Time Capsule हे अशा विशिष्ट घटकांपासून तयार केलेलं असतं ज्यावर ऊन, वारा आणि पाऊस यापैकी वातावरणातील कोणत्याही बदलांचा परिणाम होत नाही आणि जमिनीच्या आत खोलवर ती गाडली जाते. त्यानंतर वर्षानुवर्ष ती तशीच राहते आणि इतिहासाचं जतन करण्यासाठी यामध्ये विशिष्ट माहिती लिहून ठेवली जाते, जेणेकरून भविष्यात तिचा उपयोग आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला होईल. तर ही Time Capsule अशा प्रकारे जमिनीमध्ये खोलवर गाडून ठेवण्याचं कारण म्हणजे भविष्यात येणाऱ्या पिढ्यांना, समाजाला आणि युगाला देशाचा इतिहास माहिती व्हावा यासाठी तिचं जतन केलं जातं, जेणेकरून भविष्यात दुर्दैवानं ही वास्तू जर का नैसर्गिक आपत्तीमध्ये नष्ट झाली तरी सुद्धा उत्खनन केल्यानंतर त्या संदर्भातील माहिती मिळू शकते. आता राम मंदिराच्या गर्भगृहाच्या खाली इतक्या खोलवर ही कॅप्सूल ठेवण्याचं कारण म्हणजे गेल्या कित्येक दशकांपासून अयोध्या हीच प्रभू श्रीरामांची जन्मभूमी आहे हे सिद्ध करण्यासाठी, तसंच राम मंदिर निर्माण होईपर्यंत जो काही संघर्ष करावा लागलाय तो पाहता भविष्यात दुर्दैवानं या वास्तूला नैसर्गिक किंवा मानवनिर्मितरित्या काही हानी पोहोचली तरी सुद्धा उत्खनन केल्यानंतर आगामी पिढ्यांना या टाईम कॅप्सूलच्या माध्यमातून राम मंदिराचा योग्य आणि खरा इतिहास माहिती होईल. तर राम मंदिर गर्भगृहाच्या खाली गाडण्यात आलेल्या या कॅप्सूलमध्ये तांब्याच्या प्लेटवर मंदिराचा संक्षिप्त इतिहास, स्थापना तिथी, भूमिपूजन करणारे मुख्य अतिथी आणि उपस्थित असणारे लोक, तसंच हे मंदिर कोणत्या शैलीमध्ये निर्माण केलं आहे आणि कुणी निर्माण केलं आहे या संदर्भातली माहिती देण्यात आली आहे. तसंच राम मंदिराबद्दलची प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.